सर तेव्हा माई सुपारी आणली का हो कैलास ना? काल म्हणलं होतं मी त्याले, 8 दिवस झाले माई सुपारी सरली. माझजवळ नाही दिली बाई. आणली का मला नाही माहित, मला सांगलंही नाही आणि माझ्याजवळ दिली नाही. तुम्ही सांगलं होतं का त्याले? माय बाई, दोन तीन खेप सांगली त्याला, येतच नाही राहून राहिली. काल तर शेवटी म्हणलं, बाबा मला पैसे दे, मी गावातल्या दुकानातून आणतो म्हणलं, सुपारीशिवाय मा काही भागत नाही. तर मग म्हणे आणतो ना मा आणतो ना, यादच नाही. म्हणून मी म्हणलं काल आणली का काय त्यानं. तर रात्री लय उशिरा आला तो. म्या रात्री काही म्हणलं नाही, मला जाग होता तो आला तर. पण मी म्हणलं जाऊ दे आता, आता आता एवढ्या रात्री त्याला म्हणा काय बाई आणली नाही का हो काल त्यानं? काय बाई पोरग मला बाई सुपारीशिवाय मग मा तोंडात लय काय येते वा, चिकट चिकट वाटते मला. तोंडात काही असलं की बरं वाटते मग जरा. का बा सुपारी आणली का बुडीची? आणली वा. आता बाई हे अति ठेवायला आणली म्हणतात. माझ्याजवळ दिली नव्हती माय मले, म्हणून माहित नाही. हा घ्या. फार सुद्धा तेच म्हणलं, मी आणलंच नाही, आणली शिन त्यानं. काल मी सांगत होतो त्याले, माझे 8 दिवस झाले बाबू झाली. राहू दे ते, आण उन्हाशी ठेव जरशी, मग बारीक करतो मी तिले, मग फुटते साजरे सुपारी. त्या म्हणलं बा माय पोरगा आणीन. <laughs> निजू दे, निजू दे त्याले. आज जा लागत नाही वाटते त्याला, है ना? नाही म्हणून तर निजेला निजा, काही नाही ते सुपारीसाठी. सरिता. हा काय वा मी नाही ना. हो म्या म्हणलं निंदायला जाशील का मा वावरात? काय हो का का घेलाय का कुठचा? मला दोन तीन बाया पाहिजात, दोघी तिघी जणी गेल्या की माया होऊन जाते. पात काही सांगायला पुरत नाही मले. आणि पातीतल्या मुकरदमाले म्हणलं म्हणलं दोन तीन बाया द्या, तर म्हणे आम्ही पात फोडत नाही म्हणे, बाया तशा येत नाहीत म्हणे, असं म्हणे. मग आता सांग मला आता 10 ना 12 बायाची गरज नाही ना मला, काय तीन आणि चार बाया असल्या तरी मला होऊन जाते. माझ्या वावरातलं तर नाही नाही ना, अहं. डवरे दिले ना, फेर झाला, सारं झालं. आता काय फक्त आता उघाडा आहे, तर म्हणलं जरसक निंदून घ्या. पराठी निंदली की मग कशी साजरी वाळणी लागते. हो बरं, नाही हो का तर काही गेल नाही कुठचा. बरं येईन ना मग. हो हो तेच म्हणलं मग जाऊ दोघी तिघी जणी. मी इमलीले म्हटलं, इमली म्हणे येतो म्हणे. मग तिच्या वावरात मग जाता येते मग मला हातोनी पातोनी. <laughs> मी म्हणलं तुला विचारा येतो मग. हा. माय बाई आता पोराला टाकून निघायला जातं काय? आणि पोरगं बा माय हाय ना घरी, माय वागवते. <laughs> आता निंदन तर काढाच लागेन माय. आ 12 महिन्याची खेप आहे ना आपली, आता पिकाची सोय ना घेसान तर पिकीन कसं ते. <laughs> निंदा तर लागेलच. माय हाय घरी, माय पाय ते लेकराले. हो तुम्ही माय गेलाय नाही? हो हो काय वा काय म्हणलंय त्या पहिले चहा प्यायला बोलावतो. सरी ते बोलावतो ना चहा प्यायले. बरं बोलवीन ना. म्या म्हणलं बाय आपण मनानं बोला, तुम्ही म्हणसान काही म्हणून नाही बोलावलं माय बाई. म्हणले होतं त्या रोजी म्या माय दिसली होती हो मला तिकडे टाकीच्या अंग, तर म्हणलं होतं ये चहा प्यायला, तर मायच म्हणे जाऊ दे आता काय हमेशा या लागते असं म्हणे. देजो वा धाडून देतो तो मायला चहा प्यायला. बरं दिन ना धाडून. आता काय मायचा काही रिकाम पण होत नाही, ते रिकामी बसतही नाही. हो, एक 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 धंदा काढायलाच असते तिनं. <laughs> काय हो माय, माय होय ना आधार आहे तुले, बरोबर आहे मायचं, बरोबर आहे. चालली गेली तर मग तुला शिल्लकचा काही धंदा गिंदा करून देत अशीन. हो समजे गहू काढले माय, ते निवडणं चालू आहे. ज्वारी निवडली, हरभऱ्याची डाळ निवडली. हो सारं निष्ठूस करून चालली म्हणे बाई, मग तुला लेकरू घेऊन कसं करशील? माय बाई हो दिसते बरोबर मायले. हो दिसते ना मायले.
बरं आहे ना माय, मग आता डोळ्याच्यानं काहीच दिसत नाही, उलसक दिसत नाही. नाही तर मी दयन तर कस मा सुनील निवडून असती देत, पण मला दिसतच नाही ना. दिसतच नाही आम्हाला. टीव्ही बरोबर दिसते आम्हाला, दयनातला खळा नाही दिसत, बाकी सगळं दिसते. सुनीची तर बारकी बारकी गोष्ट दिसते, फक्त दयनातले खळेच दिसत नाहीत आम्हाला. <laughs> ये जो सरिता, आता असं बाय सकाळून लवकर आवर्जो, मग सकाळी कसं लवकर गेलं की मग ती पण बी लवकर येता येते. हा, संध्याकाळचं कसं बातच पाणी गिनी येते काही नाही. मला म्हणणं आहे कसं बा, 4 घंटे काम करणे आहे की नाही, मग 12 ते 4 केल्यापेक्षा आपण सकाळून गेलं तर होते ना. आणि दहीपारून कसं लय की पाणी येऊन राहिलं, आता पाहिलं नाही का, बरोबर 3 आणि 4 वाजले बाय येते आणि पाणी येते, अन फालतू दिवस पडते. मग म्हणून म्हणलं जसं सकाळून जाता येते, लवकर येता येते का बरी. असं काय आहे का, का दिवसभर आपल्याला उदळ घेतलं काय हा? <laughs> म्हणलं पण जसं लवकर गेलं तर मग पाण्याच्या हाती येत नाही, सकाळून सकाळून काम होते. चालते ना. हो, मला तर होते माय सकाळून, इमलीलेच म्हणलं तिथं होते का तर. बाई तुम्ही भाजी टाका, हा मी पोया करतो. नाही तर राहू द्याजी, बसा तुम्ही, गोष्टी सांगा ना तुमच्या घरच्या. का बाई मग घर भाड्यानं दिलाय ते आहे का अजून भाडेकरू तसा? हो भाडेकरू आहे ना. घ्या तुम्ही कणकीचा कोपर घ्या भिजवायले, मी भाजी चिरतो. हा एकीकडे स्वयंपाक होते आणि एकीकडे गोष्टी होतात आपल्या. <laughs> अ बाई करतो ना मी, बसा ना तुम्ही. काय म्हणे माय देराणी, त्या बाईची आता लय दिवस झाले भेट नाही. मोहिनीले दिवस राहिले तेव्हा ती नाही मला ते लेकरा झाल्यावरच भेट झाली का हो बाई तिची? तुमची देराणी आलती ती. <laughs> आमच्या रश्मीने पेढे वाटायला लावते माहिती आहे पहिले. <laughs> हो अजूनही म्हणते, आताही म्हणे मले काय माय मोहिनीची देराणी आहे, मला पेढे वाटायला लावले. म्हटलं कोण वा? तू वाटणार नव्हती काय, तेच तर कबूल केलं ते. <laughs> मला माहित आहे समजा, मी उडत जाऊ तिची. म्हणे हो म्हणे मॅच कबूल केलं ते म्हणे, पण गोट सांगू राहिली म्हणे त्यातली. म्हटलं असं मला सांगते का म्हटलं गोट, तू का आहेस मा वैकीची नाहीस. <laughs> हे रश्मी बाई लयचा ना, कायच करा बाई. बाई माय सांगा लागे नाही येले दही नाही सरत आलं, आजच्या स्वयंपाकाचंच दही नाही. सांग बाई लक्षात नाही हो माल्या, यादच भुलली बाई मी. अहो चक्की होती सर, या घराला बाजूलाच चक्की आहे, माय यायच्या घरी चालू आहे त्या चक्की घ्यायची. येईल तसं पाहिलं तर चक्की पाहिजेच बाई. हो मी म्हटलं इन बाईलेच म्हटलं, म्हटलं तुम्ही चक्की घेऊन टाका म्हटलं घरी, तुम्हाला आता लागतेच म्हटलं एवढ्या मोठ्या खटल्याले. तर त्या बाई म्हटलं त्या पोरी करत नाही म्हणून आपल्याच भोवतीन. <laughs> हा ना बाई, तर म्या म्हटलं नाही काय कराच काय लागते म्हटलं, घरगुती दहीन काढायची घेऊन घ्या म्हटलं, जा वागते पाहिलं लागते दही निवड होते जसं, अन जा याचं टेन्शन नाही. ओ बाया हो, काय चालू आहे तुमचं? <laughs> अ बाई दहीनाचं म्हटलं येत नाही मले, तेच सांगू राहील ती मी. दहीना दहीन द्यायला द्या लागत होतं बाई. दिलं दिलं दही पारूनच दिलं म्या. ते तिच्या चक्कीचं काय बिघडलं तर ते म्हणे संध्याकाळी लोक दुरुस्त करतो आणि मग देतो म्हणे दळून. बरं तुम्ही दोघी जणी काय करून राहिला आती? <laughs> स्वयंपाकाची तयारी करू राहिलो तुम्ही आम्ही. काहून काय झालं माय? वा बरं बाहेर निघा बरं मा स्वयंपाक खोलीच्या बाहेर तुम्ही दोघीच्या दोघी. काहून माय बाई, काहून काय काहून? मला स्वयंपाक खोलीवर बाई जसा निरा कब्जाच केला बाई तुम्ही बाई ना. हा काय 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 मी का निरा निरा आयतच खाऊ का निरा? हा दुप्पटची न तिप्पटची फुगीन ना मी आयत खाऊ खाऊ. चला बा बरं दोघीच्या दोघी बाहेर.
काय झालं मम्मी? काय झालं का? काय झालं? निभर या त्याला दोन्ही मायाले बाहेर. हा काय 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 मुले तर बाई माल्याच घरात पाहुणींसारखं वाटून राहिलो नाही ना. हा येले घेऊन जा बाहेर एकदम. हो माय बाई, इन बाई काय झालं माय? आमचं काय चुकलं का माय बाई? हा चुकलं? कोणतं बरोबर आहे माय तुमचं, सारं चुकूनच तर राहिलं नाही रे. अति मी 8-10 दिवस राहिली, रश्मीच्या सासूच्या काही जीवावर आली शिन का हो? उगाच राहिली बाई. तरी रश्मीचे बाबा म्हणत मले की राहू नको इतके दिवस, साजरा लागत नाही सोयऱ्याच्या घरी. होय मामा चुकलो का काही? मी तर कोणालाच काही नाही म्हटलं माय, म्या तर काहीच नाही केलं. काय राग आलो या बाईले, एवढी कोण गरम झाली? हे तर बाई उगाच राहिली बाई मी. सांग बाई, ऊस गोड आहे म्हणून मुळा सकट खाऊ नाही मला. रश्मीचे बाबा आता घरी गेले की शादवतातच म्हणते उगाच तू राहिली न मा पोरीचं हे केलं. काय झालं असेल माय? मी तर काहीच नाही केलं. इन बाई काय चुकलं का माय मला? आ काय चुकलं माय मला सांग ना, मी माफी मागतो माय तुमची. काय चुकलं बाई मला ध्यानात नाही येऊन राहिलं बाई. कायचं खराब गिराब वाटलं का माय तुम्हाला? कायचं खराब? खराब नाही तर का मला चांगले वाटणार आहे का? आ? आल्या देवापासून निरा धंद्यातच, हा हा धंदा करू दे, तो धंदा करू दे, हा हे स्वयंपाक करू दे, ते करू दे, हे करू दे, काय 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 जरशाक बसत ना मले निरा बसू बसू ठेवून राहिल्या. आता 3 दिवस झाले मला उलसाक टोंगाय दुखला नाही तर लागे मले आयतं आणून दिलो तुम्ही. हा? हातात चहाची कप बशी, जेवणाचं ताट पुढे, आ मला सुनायले देऊन राहिल्या, तू मले देऊन राहिल्या, तरी मले बरंच वाटेन का? आ बाई तुम्ही होती पोरीच्या घरी आल्या, दोन रोज सुखानं राहिले, अहो ती आल्या आणि आमच्या घरी धंद्याचंच पुदालं पडून राहिलं तुमचं, मग हे आमचं चुकलं नाही का? आ? <laughs> अगं आई, मम्मीचं तसं नाही म्हणणं, मम्मी माझी आई घाबरली. मला काही कळलं नाही बाई. बाई मा चुकलं असेल काही तर माया बा, मी तुमची पहिलेच माफी मागतो. मला जर काही माय वाटलं असेल तुम्हाला खराब तर तुम्ही पहिले आता चालल्या जा दोघे जणी आणि साजरा तिकडे बसा मस्त, लेकी संग गोष्टी गिष्टी करा जरा शाक. हा काही आता पोरीच्या घरी आल्या 2 दिवस सुखानं राव, तर निरा धंदा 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 आणि मला आयतं बसून खाऊ घालून राहिल्या, हे चूक नाही तर का? बरोबर आहे का तुमचं? आज सारा स्वयंपाक मीच करीन, तुम्ही दोघी जणी बसा मस्त गच्चीवर जा, टीव्ही पा, काही करा. हा जा बसा तिकडे तुमच्या पोरीजवळ. आज स्वयंपाकात एंट्री नाही तुम्हाला, स्वयंपाक खोलीतून हकालपट्टी दोन्ही इनीची. <laughs> हेच चुकलं तुमचं, दुसरं काही चुकलं नाही. निरा धंद्यात धंद्यात राहून राहिल्या. हा माघारी आल्या तर काही 2 दिवस सुखानं तर नाही माय, तुम्हाला धंदाच करा लागला व बाई. आज मी मला हातानं स्वयंपाक करतो आणि तुम्हा दोघीला जीव घालतो. हा काय जी बाई, किती जीव धडधड उडून राहिला मला बा. मला वाटलं मा काय चुकलंच का बाई, तुम्ही अशा कोण बोलल्या. <laughs> मला वाटलंच बरं, पण ह्या म्हटलं बाई काय सांगा बाई, आ इन बाईचा तोरा काऊन सोडला म्हटलं माय बाई, एखादा मान पावसाळ्यात गरम झाल्या उन्हाळ्यावानी. <laughs> मग आता तुम्ही दोघे जणी सुचूच नाही देऊन राहिला माय. मला तर वाटून राहिलं जशी काय मी पाहुणी आली तुमच्या घरी बसून खाऊन राहिली आणि तुम्ही निरा धंदा करून राहिले. आ आज चला जा दोघे जणी, आणि साजरा मग हातचा करून पावनसार जीव घालतो ना तुम्हाला. नाही हो माय बाई, हो हो समदे मिळून करू, एकली गिकली नाही करा लागत बाई. तुमचा टोंगा कालच जसा बरा वाटू राहिला म्हणताय ना, लचकला होता. काही काम नाही ना बाई तुम्हाला, जीवाला जपत जा ना जराशा. आ आणि काय जी एकटे गिकटे नाही करा लागत स्वयंपाक, समदे तिघी मिळून करू आपण एका परी. हा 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 चला रश्मी, तो मायाला घेऊन जाय तू, लवकर घेऊन जाय. तुला माया काही तशा ऐकत नाहीत. हा येईल धंद्याशिवाय गमत नाही निरा, ने वडत उडत ते बाहेर निरा. चला चला चला, किचन मध्ये तुम्हाला एंट्री नाही आहे, चला चलो. अहो अहो लोटू तर नको, काय बाई पोरगी आहे. <laughs> जाय घेऊन, आणि तू तिकडेच बस, तू नको येऊ इकडे. हा मम्मी. अहो रश्मी ऐक, साजरं लागते का त्या बाई स्वयंपाक करते ना, आम्ही का बसाव का? अगं मम्मीने सांगितलं ना, आता मम्मी करतात. आता जाते का बाई सकाळ? हो बाई माय, 8-10 दिवस झाले पण तुम्ही गेले आणि मी आली बाई. <laughs> आता रश्मीच्या बाबाच्या घरीच कसं ज्या खायची पंचायत पडते ना. <laughs> आता जातो आता, आता 8-10 दिवस झाले. मी पराच्याच दिवशी चालली होती, पण मोहिनीले ताप आला. मी म्हणलं सांग असं बहीण <laughs> की आता लोक राहिले बहीण लागे, आता चालली लागे पोरीला ताप आला. मग थांबली बाई, मग मनी नाही झालं. मिळालं माय दोन दोन लेकरं, आता हे रश्मीचं असं त्या बाई एकल्या काय कायच करतील म्हणून थांबली बाई. आता आला तुम्ही, आता जातो बाई सकाळी मी. काय हो माय, मी आली लागे जाताय का लागे? हो <laughs> आता जातो बाई. ते वावरातले काम हे ते जसं घरी असले की फरक पडते, तसं वावरात नाही जाते का बरी मी, पण गडी माणूस घरी येते, काही खतच न्यायला लागते तर काही फवाऱ्याचं औषधच ठेवलं असते तर काही माणूस राहते मग वावरात. आणि घरी काही औषध गिषध राहिले की मग पंचायत होते माणसाची, घरा लोक ये दारा लोक जा. आपण बाई माणूस घरी असले की मग ते गड्याला पाठवतात, जाय बा घेऊन ये, घर उघडच आहे, असा फरक पडते ना मग. नाही तर मग त्याला वावरात जाता जाता कुलूप लावून जा, तिकून या बाईसारखं धंदा करा, माणसाच्या जीवारी येते आणि थकते ना जीव वावरातून आला की. हो माय, मग बाई तुमच्या घरी देत नाही का कोण, जसं आता तुमच्या चुलत देराणी जेठाण्या कोणी काही? हो देतात. मग माय सुनात देऊन राहिला ना. हो फोन आलता तर सांगत ते म्हणत सुनाच अशा मोठ्या भाऊच्या जशा. हो देतात देतात. साजरी नाही वाटत ना माय. आता कसं आहे त्याची लेकरं बाकरं, लहान एक लहान लेकरू आहे, एकीचे लेकरं शाळेत जातात, मग सकाळून त्याच्याच तक्री घेऊन मस्ती लेकरं शाळेत जायला पण त्याच्यात गोंधळ आणि त्याच्यात मग. आणि या रश्मीच्या बाबाचं कसं आहे, याला उठल्या उठल्या चहा पाहिजे, सवयच आहे ना. <laughs> उठले की बस संडासातून दात घासले की लागे अंगावरून पाणी घेतात आणि लागे तेच लागे चहाची कप बशी हातात, नियमच आहे त्याचा. मी तरी अंग धुवायला उशीर करीन, <laughs> तेच होतं बाई ते तर तेच बस उठले गेले तिकडे तर ते संडासले जातात, तर ते तोंड धुतात आणि तेच आंघोळ केली की लागे मगच इकडे घरात येतात, चहा पितात आणि देवाजवळ अगरबत्ती लावली की मग झाले ते मोकळे, आपलं सुरूच आहे.
हो ना. <laughs> हा. चाल ना माय, काय करू राहिली रश्मी आता तिकडे अंधाराची? हो आली आई. झाल्या का तुमच्या बहिणी बहिणीच्या गोष्टी? <laughs> मग आमच्या बहिणीच्या गोष्टी नाहीत होत रातभर. मग का बसतं का ती रातभर? निजा नाही लागत का? चाल ना माझ्या खा लागत नाही का? काय स्वयंपाकाचा मेळ? आता मम्मी किचन मध्ये येऊ द्यायलाच तयार नाही तर मग काय करता आ? <laughs> मम्मी करणार आहेत ना आज. अहो बाई, भले त्या बाई नाही म्हणतात, पण साजरं लागते का माय? आ तूही चालली आमच्या मागं चालली आली, तो थांबा लागत होतं. काय लसूण निसून देणं, काय चिरचार करणं, कणिक भिजून देणं, हा काय नाही, चालली आमच्या मागे लेकरासारखी. सुनवारी आहेस ना तू, जर शिक सुनेसारखी राहत जाणं. सासू स्वयंपाक करून राहिली आणि तू ती गच्चीवर हिंडून राहिली, मला शरम लागते माय. अगं आई, तू बघितलं नाही का? आमच्या मम्मी नाही म्हणत ना, तुला इथं नाही म्हटलं होतं करायला. <laughs> चल तुझ्या मम्मी माय बाई हो सुना तर बाई अशा डोक्षावरच आहेत बाई. घरी नाही लाड झाला एवढा मा मोहिनीचा तेवढा सासरी होते. आणि तुमच्या रश्मीचाही बरं बाई सारखाच लाड करतात बाई. मी नाही पाहिली एवढी साजरी सासू, खरंच सांगतो. मला जर पोरग असतं ना, मी इतकी साजरी राहिली नसती बाई सुने संग. मी म्हटलं असतं की काय होय व, करतो स्वयंपाक, बसतो मी. हाय एवढं मोठं माय बाई, हा कमावलं एवढं मोठं, तरी बी काहीच नाही ना बाई. सून लिहिली असं होईनेत म्हणत ना. अहं. लयच म्हणजे त्याला वाटते की पोरीले काय माय बोलीन, इतके नाहीत बोलत, अजिबात नाहीत म्हणत काय. मग कायची बाई बाई ह्या पा बाई, खरं सांगतो, आपण आपल्या पोरीची एवढी काळजी घेतली नसती ना तेवढी काळजी घेतात. रश्मीची किती काळजी घेतात बा. मोहिनीची तर काय म्या पाहिलं ना डिलिव्हरीच्या वेळेस, मी ना म्हणू तिले कोणता ज्यूस घे मान काय घे, तिची सासू लागे स्वतः ज्यूस करेन, लागे नेऊन देन, प्यायले लावे. हो बा देखत पे म्हणे, तर ते उभ्या राहत लागे पे लोक. एवढं करते का बाई कोणती सासू? हो ना बाई, मी आता पाहिलं ना, आता 10 दिवस झाले, मला तर डोळ्याचं पारणच पिटलं. मी म्हटलं माझ्या पोरीचं मला मोरे लोक टेन्शन नाही, काहीच नाही. आपण काय करू शकतो बाई? हा किती काही कुठलं पोरीसाठी जीव तुटला तरी आपलं काय आहे, पण त्याच्या घरीच ते इतके सुखात आहेत. म्या म्हटलंय रश्मीले म्हणून येत नाहीस हो म्हटलं तू, हा 12-12 महिने चक्कर नाहीस मारत, काय येशील म्हटलं. अधीच तुले सारं सुखच आहे म्हटलं, अति जरासा कोंबे कांबे असती की बात पहिली असती म्हटलं मायजवळ, हा म्हणून तुला मायची याद येत नाही हो म्हटलं. हसे मग. अरे चला, झाला स्वयंपाक, मम्मीनं बोलावलं. बाई सांगा बाई सांग, काय किती बेसरमपणा झाला आपला. हा इन बाई स्वयंपाक करून राहिले ना, आपण गच्चीवर बसलो बाई. चला बाई खाली, सहजर नाही वाटत. माझ्या आले बोलावलं ना ते ना. आपल्या इन बाईच तशी आहेत <laughs> जगाच्या वेगळ्या आहेत का अशा कुठी की पोरीच्या म्हणजे सुनाईच्या माया ती मस्त आलेशान गप्पा करून राहिल्या आणि पोराची माय स्वयंपाक करून राहिली, दुनियेत पाहिलं का कुठी? आणि तरी बी तुम्ही असे कौटुंबिक व्हिडिओ आपले आनंदाचे, सुखी संसाराचे, सुखी जीवनाचे शेअर करत नाही. अरे अशी व्हिडिओ तर लई शेअर करायला पाहिजेत. ज्या खजालन अज्जात सासा आहेत ना ते जराशे दिसले पाहिजेत ना की जगात असेही सासा असतात ज्या सुनायची एवढी काळजी घेतात.
तरी बी तुम्ही व्हिडिओ काय होय तो शेअर करत नाही, हे तुमचं चुकलं बरं का. हा करा बरं बरं बरं. सुनांनो सासवाईले करा आणि पोरी हो तुमच्या मायले करा. तुमची माय बी कोणाची ना कोणाची सासू हाय. हा तिला बी व्हिडिओ शेअर करा, सासूले बी करा, मग बहिणीले, आत्याले, मावशीले, फुईले सगळेले करा. अहो सगळं जण सासू आहे कोणाची, कोणी कोणाचं सून आहे, कोणी कोणाची भावजई आहे, कोणी कोणाचं ननंद आहे. आणि आपल्या चॅनलवर तर प्रत्येकाचं बरोबर नातं कसं आपण आनंदाचं आहे. हा हे दिसलं पाहिजे ना समजायले. करा बरं बरं शेअर. चाललो बाई, इनी न केला स्वयंपाक. हाणतो बाई आता आयता टप्पू. हा.